परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 25 February. आत्मबुद्धीचा विकास भाग 2. परमार्थ मार्गात साधकाचा प्रवास देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे व्हावा. पूज्य विनोबाजी म्हणतात, देहबुद्धी जाण्यासाठी साधकाने मृत्यूचे अनुदर्शन घ्यावे. रोज रात्री झोपताना दिवसभरातील सर्व कर्मे ईश्वरार्पण करून मी मोकळा झालो आहे, आता मी झोपणार म्हणजेच माझा देह यमधर्माला सोपवणार असा विचार करावा. मृत्यूला महानिद्रा म्हटले आहे, त्यामुळे नित्याची निद्रा म्हणजेही मृत्यूच. मी रोज झोपतो म्हणजे मृत्यूलाच सामोरा जातो असे समजावे. झोपेतून उठल्यावर माझा पुनर्जन्म झाला आहे अशा भावनेने उठावे. दिवसभराची कर्मे करताना देह कोणत्याही क्षणी पडू शकतो या जाणीवेने प्रत्येक क्षण अत्यंत मोलाचा आहे या विचाराने तो सार्थकी लावावा. आपले एकतरी पाऊल आत्मबुद्धीच्या दिशेने पडते आहे ना, हे रोज तपासावे. आपली साधना आणि आपले व्यवहार हातात हात घालून चालावेत. व्यवहारात वागत बोलत असताना आपल्या मनात कामक्रोधादी विकार, सुखदुःखादी वृत्ती निर्माण होतात. त्यामुळे आपले विकार नियंत्रित करण्याचा अभ्यास प्रत्यही करावा. बाहेरील परिस्थिती आहे तशीच राहणार आहे. आपण आपल्या प्रकृतीतच योग्य तो बदल घडवून आणला पाहिजे. साधकाने आपले मन व्यापक करण्याचा अभ्यास करावा. प्रत्येक व्यक्तीची एक प्रकृती असते, ती समजून घेऊन व्यापक भावाने त्या त्या व्यक्तीला सहज स्वीकारण्याचा प्रयत्न करावा. इतरांकडे बघण्याच्या स्वभावामुळे आपण बहिर्मुख होतो. त्याऐवजी अंतर्मुख वृत्तीने आत बाहेर निर्मळ, स्वच्छ, प्रेममय राहण्याचा अभ्यास करावा. आपण आपला वेळ कशा प्रकारे सत्कारणी लावता येईल ते पाहावे. अंतःकरणात शुद्ध भाव ठेवावा व तसेच बाह्य व्यवहार असावेत.
इतरांना विश्वासात घ्यावे, त्यांच्याशी प्रेमाने संभाषण करावे, त्यांच्या सुखदुःखांशी समरस व्हावे. मात्र त्याचवेळी त्यात आपण बहिर्मुख होऊन गुंतणार नाही याची खबरदारी घ्यावी. अवतीभोवतीचे सर्वच लोक परमार्थी असू शकणार नाहीत. आपल्या परमार्थाचा, साधनेचा त्यांच्यापुढे उल्लेखही करू नये. तसेच परमार्थ करीत नाहीत म्हणून कोणालाही कमी लेखू नये. उलट सर्वांच्या कल्याणासाठी आपण भगवंतांकडे प्रार्थना करावी. साधना करत असताना व्यवहारामध्येही जर आपण सर्वसमावेशक विचार केला, आपल्याबरोबर सर्वांच्या हिताचा, कल्याणाचा संकल्प केला, तर त्यामुळे स्वतःच्या ठिकाणी आत्मबुद्धीचा विकास होण्यास मदतच होते. त्याचबरोबरीने आपल्यावर येणारे सुखदुःखांचे प्रसंग अतिशय समतोल राहून समत्वाने स्वीकारण्याचा अभ्यास करावा. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ असे भगवंत जे म्हणतात त्याप्रमाणे Dnyaneshwar maharaj, Tukaram maharaj, समर्थ स्वामी स्वरूपानंद यांसारख्या अनेक महापुरुषांनी आपले जीवन त्यांची अंतर्मुखता ढळू न देता व्यतीत केल्याचे दिसते. अशासारख्या थोर संतांचा आदर्श आपल्या समोर आहे. जीवनात जर सद्गुरू लाभ झाला असेल तर मग बोलायलाच नको. सद्गुरूंचा चालता बोलता आदर्श आपल्याला प्रेरणा देत राहीलच. आपण त्यांचा मागोवा घेत दोन चार पावले जरी चालू शकलो तरी आपलेही जीवन पवित्र, मंगलमय होईल. आत्मबुद्धीचा विकास सहजच घडेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.